हे आहेत बाळासाहेब बनसी कदम, राहणार कदमवाडी, तालुका केज, जिल्हा बीड. पुण्यामध्ये एक अत्यंत चांगला बंगला, चांगला उद्योग, चांगलं काम हे सर्व असतानाही आपल्या गावाबद्दल त्यांची जी काही ओढ आहे, त्यांचं जे काही प्रेम आहे, जी काही माया आहे ना, ती खरंच मला अचंबित करून जाते. ते गावी आल्यानंतर त्यांना आवडतच नाही मंदिरापुढे इकडे तिकडे असं काही घाण झालेली. स्वतः ते कष्ट करतात. आता ते काय म्हणतात बघूया.
बाळासाहेब थांबा की.
तुम्हाला किती आनंद किती होतो हे सगळं करताना सांगा ना.
नाही, हे आपलं दररोजच आहे, आलो तसं.
पुण्यावरून गावी आलं की सगळं करायचं, आनंद मिळतो.
हे करायचं. हां.
लोक नावं ठेवत असतील.
नाही, आपल्या मनाला समाधान.
हां.
हां, ती आपल्याकडे आहे तर आपण त्यांच्याकडे बघायचं, ते आपल्या पाठीशी आहे.
तुमच्या हे सगळं मंदिर वगैरे स्वच्छ राहिलं पाहिजे.
हां, दररोजची दररोज आपलं.
तुमच्यासारखी जर 10 माणसं प्रत्येक गावात असतील तर ते गाव किती चांगलं दिसेल.
चांगलं राहतं, येणारा जाणारा बरं वाटतं, चार लोक आले तरी.
गावातल्या सगळ्या माणसांना काय संदेश द्याल तुम्ही?
आता इथून मागं बी आपण जे कार्यक्रम होता त्या टायमाला बी आपण स्वच्छतेसाठी आपण झाडू मारत आपलं पोती ज्या टायमाला घेऊन फिरले त्या टायमाला आपण सप्त्या दिवशी आपण झाडू मारला सगळं टोटल गावामध्ये.
हो. सगळं सगळं हो.
हो.
नाही, पण तुम्ही काय सांगाल गावातील लोकांना स्वच्छतेबद्दल?
ते आपले घाण गुण होऊ नाही, चांगले लोक येणारे जाणारे आहेत, नाव कोणी ठेवलं ना पाहिजे आपल्या गावाला.
गुड.
हवा स्वच्छता हवा कदम गेलं मंदिर आहे या सभागृहापाशी, हे त्रिटुकमाच्या मंदिरापाशी स्वच्छ आहे सगळं.
आणि हे जे लोक इथे बसून थुंकतात, इथेच मध्ये पुड्या वगैरे खाऊन इथं
ते नालायक लोक आहेत, त्यांना काय किती जरी सांगितलं तरी त्यांना स्वच्छता काय आणि घाण काय. त्यांना कळलं असतातच ना.
म्हणजे प्रत्येक गावात असे काही नालायक असतातच ना, त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नसतं ना.
हां, ते काय आता ते दररोजच असतं या, त्यांना काय बोलायचं आता.
हां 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 हां.
<laughs> हां, त्यांना काय बोलायचं असते सांगा.
ओके ओके ओके, चलो चलो, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
<laughs>
आता थाकलंय की.